सिन्नर तालुक्याची सध्याची कोरोना परिस्थिती पाहता बुधवार दिनांक 31 मार्च रोजी उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुका प्रशासनाची एक अतिशय महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. त्यात कोरोनाबाबत साधक बाधक चर्चा होऊन सिन्नर तालुक्यात काय उपाययोजना राबवाव्या त्यावर एकमताने निर्णय घेण्यात आला. सिन्नर तालुक्यात काय, कसे व कुठले निर्बंध लागू करण्यात आले याबाबत उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी SN न्यूजच्या माध्यमातून माहिती दिली आहे.
उपविभागीय अधिकारी सिन्नर. सिन्नर तालुक्याची आत्ताची कोरोना ची परिस्थिती अशी आहे की आपली रुग्णसंख्या ही ॲक्टिव्ह रुग्णसंख्या ही सध्याला आता 500च्या वर गेलेली आहे. कालच्या एका दिवसामध्ये परत 155 नवीन रुग्णांची भर पडलेली आहे तालुक्यामध्ये. कालच आम्ही उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, BDO, panchayat समिती, PI आणि इतर सर्व डिपार्टमेंट्सची आम्ही अनुषंगाने आणखीन एक आढावा बैठक घेतली की काय आणखीन उपाययोजना करता येतील की ज्याच्याने आपण या विषाणूचा प्रादुर्भाव कमीत कमी आपल्या तालुक्यामध्ये करण्यासंदर्भात आम्ही जी मीटिंग घेतली आणि जी काही नियमावली आखून दिलेली आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आणि त्याचबरोबर राज्य शासनाने जे काही गाईडलाईन्स दिलेले आहेत त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी आपल्या तालुक्यामध्ये करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की शनिवारी आणि रविवारी आपल्या इथे कंप्लीट बंद राहणार आहे आणि आपले जे काही आस्थापना दुकानं असतील ते 7 ते 7 वाजेपर्यंतच चालू राहतील आणि एकदमच जे जीवनावश्यक वस्तू आहे जसे की मेडिकल्स किंवा काही किराणा दुकानं आहेत ते 8 वाजेपर्यंत. 8 नंतर आपलं कुठलंही कोणतंही दुकान चालू राहणार नाही. 8 नंतर ही कंप्लीट संचारबंदी असणार आहे. त्याचबरोबर हॉटेल्स संदर्भात देखील सूचना वारंवार सांगत आहोत की जे काही हॉटेल्स आहेत जिथे बसून आपण जेवण करू शकतो तिथे 50% क्षमतेनेच ते हॉटेल्स ला चालवण्याची क्षमता आपण परवानगी देत आहोत. आणि जे काही छोट्या टपऱ्या, ठेले वगैरे आहेत जिथं काही अन्नपदार्थ विकले जातात त्यांना कुठल्याही प्रकारे तिथं ते अन्न खाण्याची मुभा देण्यात येणार नाही, तिथे परवानगी देण्यात येणार नाही. फक्त तुम्हाला त्या टपऱ्या ठेल्यांमधून तुम्ही जे काय आहे ते पार्सल घेऊन घरी जाऊन खाण्याचीच आपण परवानगी देत आहोत. त्यामुळे आता 7 ते 7च हे आस्थापनेचा वेळ आहे. 8 एक तास फक्त जे जीवनावश्यक वस्तू आहेत तेच 8 पर्यंत सुरू राहतील. 8 नंतर कंप्लीट बंद आपल्या इथे असणार आहे. शनिवार रविवार देखील आपण कंप्लीट बंद ठेवत आहोत आणि हॉटेल्स आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यांची आसन क्षमता आपण 50% कमी करत आहोत. हे झालं. त्याचबरोबर आपण जे कालच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला होता की सरदवाडी रोडचा जो काही बाजार आहे ज्या भागामध्ये मागच्या वेळेला देखील मागच्या वर्षी देखील कोविड पेशंटचं प्रमाण जास्त होतं असे काही स्पेसिफिक एरियाज आम्ही फोकस करत आहोत आणि तिथला जो काही बाजार वगैरे आहे ह्या इतर एरियामध्ये स्थलांतरित करण्याच्या अनुषंगाने आम्ही सरदवाडीचा जो बाजार आहे तो वंजारी समाज मैदानाच्या तिकडे हलवत आहोत. त्या दृष्टीने आम्ही प्रशासनाला सूचना देखील दिलेल्या आहेत. कालपासून तो बाजार वंजारी समाज मैदानामध्ये शिफ्ट करण्यासाठी लोकांना कळवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आम्ही तालुका स्तरावर तर देखील एक सगळे डिपार्टमेंट्स एकत्र काम करतच आहोत, परंतु आम्ही कृषी विभाग आहे, पंचायत समिती आहे, आमचं महसूल प्रशासन आहे, यांना एकत्र घेऊन आम्ही काही नोडल ऑफिसर्स देखील नेमलेले आहेत आणि नोडल ऑफिसर्सच्या खाली प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्तरीय समिती आहे. तर ग्रामस्तरीय समिती ही नोडल ऑफिसर्सला रिपोर्ट करेल आणि नोडल ऑफिसर्स हे आम्हाला तालुका प्रशासनाला रिपोर्ट करतील. अशी आम्ही एक अशी सूत्री तयार केलेली आहे, ज्याने आम्हाला देखील जास्तीत जास्त प्रत्येक ग्रामपंचायतीवर लक्ष केंद्रित करता येईल. त्याचबरोबर आता कंटेनमेंट झोन्सचा देखील विषय आणखीन जास्त, जिथं जिथं पॉझिटिव्ह पेशंट्स आहेत तिथे देखील कंटेनमेंट झोन्स आणखीन जास्त स्ट्रिक्ट करणं, तिथं लोकांना बॅरिकेटिंग करणं, लोकांना त्या क्षेत्रामध्ये प्रवेश निर्बंध करणं, ह्या सगळ्यासाठी उपाययोजना आम्ही सुरू केलेल्या आहेत. त्यामुळं लोकांकडून एवढीच विनंती आहे की आपण पाहत आहोत की आता मास्कचा देखील, मास्क न घालल्या दंडाचा जो रक्कम आहे ती देखील आता महाराष्ट्र शासनाने 500 रुपये केलेली आहे आणि सार्वजनिक जागेस थुंकल्यास 1000 रुपये ही दंडाची रक्कम निश्चित केलेली आहे. आणि 8 नंतर 5 पेक्षा एक जास्त लोक हे एकत्र जमलेले दिसले तर प्रत्येकी 1000 रुपये ही दंडाची रक्कम निश्चित केलेली आहे. त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या विषाणूचा संसर्ग वाढत आहे. दररोज 120-150 पेशंट्स आता आपले वाढत आहेत. त्यामुळे आपलं महसूल प्रशासन आणि इतर सगळ्या डिपार्टमेंट्सला आम्ही एकत्र घेऊन काटेकोरपणे हा अंमलबजावणी करत आहोत नियमांची. आपल्या सर्व नागरिकांना देखील आमचं आवाहन आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करावं, अधिक सुरक्षित राहावं आणि या विषाणूचा संसर्ग होण्यापासून लवकरात लवकर आपण किती कसं सेफ राहू शकू आणि सगळ्यात लवकर आपल्याला कुठलेही लक्षणं आढळलेस तर आपल्याला सर्वात प्रथम टेस्ट करून घेणं आणि आपला उपचार करणं. त्याचबरोबर जे काही होम क्वारंटाईन लोक आहेत किंवा ज्यांचा पॉझिटिव्ह आहेत परंतु जे घरी राहत आहेत त्यांचे देखील आम्ही परत रिव्हॅलिडेशन सुरू केलेलं आहे की ती घरी राहणारी व्यक्ती ही घर त्यांचं व्यवस्थित आहे का, जिथे ती एकटी आयसोलेशनमध्ये राहू शकते का, ती घरी राहणारी व्यक्ती इतर आपल्या कुटुंबातील 4-5 लोकांना, इतर लोकांना त्याचा संसर्ग पसरवू शकणार नाही, या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करत आहोत. जिथं जिथं काही गावांमध्ये जास्त पेशंट्स आढळले त्या गावांमध्ये आम्ही तिथली शाळा किंवा इतर काही समाज मंदिर आता ताब्यात घेणार आहोत आणि त्या पॉझिटिव्ह पेशंट्सला आता तिथंच राहणं, घरी न राहू देता त्या स्पेसिफिक क्षेत्रामध्ये जिथं आम्ही ठरवून दिलेलं आहे प्रशासनाने तिथंच जाऊन पॉझिटिव्ह पेशंट्सला राहावं लागेल, अशी देखील आम्ही आता उपाययोजना ह्या सुरू करत आहोत. त्यामुळे आपणास तेवढीच विनंती आहे की प्रशासनाने दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. बाहेर निघताना गरज नसताना बाहेर पडू नये, अत्यावश्यक गोष्टींसाठीच बाहेर पडावं, सतत मास्क परिधान करावा. अफवा पसरवल्या जात आहेत की लॉकडाऊन संदर्भात सध्या तरी आपण असं कुठलाच निर्णय आपल्या महाराष्ट्र शासनाने किंवा जिल्हाधिकारी महोदयाने आपल्याला दिलेला नाही आहे. आपण 7 ते 7 मध्ये सर्व आस्थापना सुरू ठेवत आहोत आणि अत्यावश्यक आस्थापना हा 8 वाजेपर्यंत सुरू ठेवत आहोत आणि शनिवार रविवारी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितल्याप्रमाणे आपण कंप्लीट बंद पाळत आहोत. सध्या तरी लॉकडाऊन संदर्भात अशी कोणतीच निर्देश आपल्याला प्राप्त झालेले नाहीत आणि जर आपल्याला हे लॉकडाऊनचं जे संकट आहे ते टाळायचं असेल तर मात्र आपल्याला जे निर्देश आहेत ते व्यवस्थितपणे काटेकोरपणे त्याचं पालन करणं हीच आपली जबाबदारी आहे.